राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण या हरभऱ्याला पाचवी फवारणी घेतोय. कुठंतरी आडी दिसते, तर त्यामुळे आपण आता आडीनाशक फवारणी करून घेतोय. आता आडीनाशक हे आपण 200 रुपयाला घेतलेलं आहे, इमामेक्टिन बेंचोट म्हणून. हे फक्त 200 रुपयाला आहे, 10 पंप होतात. आणि आपण यामध्ये आपला पालापाचोळा अर्क, किडीकोळ परशवका टॉनिक, जे काही SR कल्चरपासून आता बनवलेले अर्क आहेत ते आपण 200 ml घेतो आहे. शेतकरी मित्रांनो, आपला पंप 20 लिटरचा आहे, त्यामुळे आपण 200 ml घेतो आहे. कारण जनरल पंप 15 लिटरचे असतात, त्याच्यामुळे आपण 150 ml प्रमाण सांगितलेलं असतं. फवारणी करण्या अगोदर कन्फर्म करून घ्यायचे की पंप किती ml लिटरचे आहे, त्याच्यावर हे प्रमाण आहे. म्हणजे आणि प्रति लिटरला 10 ml अशी फवारणी करावी लागते. तर शेतकरी मित्रांनो, कुठंतरी आडी असल्यामुळे आपण इमामॅक्टिन घेतलेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की बा इमामॅक्टिन आपल्या निविष्ठांबरोबर फवारणी केल्यानं रिझल्ट भेटणार नाहीत किंवा त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. पण शेतकरी मित्रांनो, मी इतक्या वर्षापासून वापरतो आहे, आपल्याला साईड इफेक्ट तर काही भेटला नाही आहे, फायदाच झालेला आहे. आणि फायदा झाला नसता तर आपण कोणाला हे सांगितलं बी नसतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला याचे खराब अनुभव न येता चांगलेच अनुभव आलेले आहेत. खर्च कमी करून आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो एक. शेतकरी मित्रांनो, विषय कसा असतो, कोणत्यात काय घटक आहे, आपल्याला काय घेणं देणं आहे, आपल्याला परिणाम कसे भेटले याचं कधी आपण निरीक्षण केलं. आपल्याला शेतकऱ्यांना तर हेच पाहिजे की फायदा होतो आहे ना, तर फवारणी करायला काही अडचण नाही आहे. आणि तोटा झाला असता तर आपण शेतकऱ्यांना सांगितलं बी नसतं. पण आपण कधीपासून वापर करतो आहे, ते फुलावस्था असो की फळधारणा असो, कोणत्याही वेळेला आपलं हे फवारणी केल्यानं फायदा होतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काही नियोजन केलेलं आहे पूर्ण आपण यूट्यूबमार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो आहे. आजच्या कंडिशनमध्ये हरभरा ह्या पद्धतीनं आहे.
हेच थोडा सूर्यप्रकाश डीम असल्यामुळे आपल्याला काही वेळेला वेगळा कलरचा दिसू शकतो, पण शेतकरी मित्रांनो, हरभरा चांगला आहे, फुलधारणा चांगली झालेली आहे, म्हणजे पकडलेलं आहे. विशेष म्हणजे आपण भरपूर शेतकरी म्हणतात की बुवा हरभऱ्याला पाणी दिलं की प्रॉब्लेम येतो, पण शेतकरी मित्रांनो, बघू शकतायत तुम्ही, मी 2-4 दिवसाला म्हणजे सोमवार आणि गुरुवार हे पाणी देत राहतो. हे बघा पांढऱ्या मुळ्या खालपर्यंत बघू शकतायत तुम्ही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाणी देताना त्यामध्ये काहीतरी अन्नद्रव्य थोडे थोडे द्या, पिकांना लागू पडतं आणि उत्पन्नात चांगली वाढ होते. बघा पांढऱ्या मुळ्या या जबरदस्त असतात. आणि शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत खाद्य देण्याची हे प्रक्रिया असते तोपर्यंत देऊन द्या, म्हणजे उत्पन्नात वाढ होते. आता दररोज कधी आपण समजा एक 4-4 दिवसाला याला थोडं थोडं बी दिलं आणि पाणी बी थोडं दिलं, जास्त पाणी देण्याची गरज नाही आहे. कमीत अर्धा तास 1 तास पाणी दिलं तर भरपूर आहे, जास्त पाणी देण्याची गरज नाही आहे. हा भले जास्त वेळा द्या, पण पाणी मोजकं द्या. तुमचं फुलगड हे काही एक होत नाही. मला भरपूर वर्षाचा अनुभव येतो आणि मी दर वेळेला हरभऱ्याला असंच पाणी देत राहतो, त्यामुळे उत्पन्नात वाढ होते. धन्यवाद.